जय शिवराय मित्रांनो, राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विमा भरलेला आहे. मग आता सध्या राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होते, पाऊस होतोय, त्यामुळे पिकांचं असेल, घरांचं असेल किंवा फळबागांचं असेल, मोठ्या प्रमाणात नुकसान होते. मग नेमकं मग नुकसानाचे हे पंचनामे कसे करायचे? यावर्षी पीक विमा भरलेला आहे, यावर्षी गेल्या वर्षीप्रमाणेच क्लेम करायचा का, त्यानंतर आपले पंचनामे होतील का, याविषयी सविस्तर माहिती व पीक विमा योजनेबद्दल किंवा या क्लेमबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सर्वप्रथम आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. यावर्षी केंद्र सरकारने पीक विमा देखील राबवलेली होती. त्याच प्रमाणात राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या पीक विमा भरलेला आहे व पीक विमा भरल्यामुळे शेतकऱ्यांना एक आशा आहे की आपल्याला या आपल्या पावसामुळे असेल किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे असेल आपल्याला विमा भेटेल. पण सरकारने यावर्षी जे मेन ट्रिगर होते ते ट्रिगर म्हणजे त्या ट्रिगरद्वारे आपल्याला विम्याचं संरक्षण दिलेलं गेलं होतं. या ट्रिगरमुळे आपलं काढणे आधी अगोदर पीक सोयाबीनचे काढायच्या अगोदर किंवा इतर पिके असतील त्यांच्या पिकाबद्दल आपल्याला मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई भेटत होती. आपण क्लेम केल्यानंतर विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन आपल्या नुकसानीचे पंचनामे करत होते व ते माहिती कंपनीला कळवत होते आणि त्यानंतर आपल्या पिकाबद्दल जे नुकसान झाले त्याबाबद्दल आपल्याला कंपनी मदत होती. परंतु जे मेन ट्रिगर आहेत ते म्हणजे पहिलं म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती व काढणी पक्षात नुकसान, हे तीन ट्रिगर जे होते हे तीन ट्रिगर काढल्यामुळे आता वैयक्तिक जे नुकसान आहे आपलं ते नुकसानीची आता नोंद होत नाही आहे. मग आता आपल्याला पीक विमा क्लेम करायची गरजच नाही आहे, कारण यावर्षी जी पीक विमा योजना राबवली सरकारने ती काढणी पश्चात नुकसान जी पहिले तीन ट्रिगर होते ते बंद केल्यामुळे फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच फक्त ही नुकसान भरपाई भेटणार आहे. मग आता नेमकं शेतकऱ्यांना प्रश्न पडला की आपल्याला नेमका क्लेम करायचा आहे की नाही, तर शेतकऱ्यांना आता क्लेम करायची गरज नाही आहे, कारण आपल्या भागात जी ढगफुटी होते, अतिवृष्टी होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपलं नुकसान होते किंवा इतर रोगराई असेल त्या रोगराईमुळे आपल्या पिकांचं नुकसान होते. तर आपल्याला पीक विमा जो आहे किंवा जो आपल्याला जे नुकसान भरपाई भेटणार आहे ती नेमकी भेटणार आहे कशी, तर मेन म्हणजे जी नुकसान भरपाई आपल्याला भेटणार आहे, जर तुमचे मागील 7 वर्षाचे किंवा 5 वर्षाचे उंबरठा उत्पन्न आहे ते सरासरी जे उंबरठा उत्पन्न आहे यामध्ये किती घट झालेली आहे ते अगोदर तपासलं जातं, जे ठरवलं जाणार आहे यावर्षी. जर तुम्ही एखादं लक्ष घ्या की यावर्षी अतिवृष्टी असेल किंवा मोठ्या प्रमाणात पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यावर्षी जे सरासरी उंबरठा उत्पन्न आहे हे ते सरासरीपेक्षा कमीच होणार आहे. त्यामुळे जर आपलं आपलं गृहीत धरा, आपलं एखादं मंडळ आहे, त्या मंडळातील उंबरठा सरासरी उत्पन्न हे मागील 5 वर्षाचं आहे, ते एकरी 7 क्विंटल सोयाबीनचं आहे. जर ते 7 क्विंटल उत्पन्न यावर्षी पावसामुळे असेल किंवा अतिवृष्टीमुळे असेल ते घटून ते 5 क्विंटल जर झालं, ते पीक कापणी प्रयोगाच्या नंतर त्या आधारे ते गृहीत धरलं जातं पीक कापणीच्या प्रयोगानंतर. त्यानंतर हे जर जे 5-7 क्विंटलचं आपलं सरासरी उत्पन्न ते 5 क्विंटलवर झालेलं असेल तर आपले यावर्षी 2 क्विंटल सरासरी उत्पन्न हे कमी झालेलं आहे. याच 2 क्विंटलच्या आधारे आपला जो नुकसानीचा क्लेम आहे किंवा उत्पन्नाचा जो क्लेम आहे तो क्लेम सरासरी धरला जातो व संपूर्ण मंडळाला तो 2 क्विंटल सरासरीचा क्लेम मंजूर केला जातो. त्यानंतर जे पीक कापणी प्रयोग आहे किंवा पीक विमा कंपनीची एक टेक्नॉलॉजी आहे, त्या टेक्नॉलॉजी आधारे 50% जी नुकसानची जे टक्केवारी आहे ती गृहीत धरली जाते. त्यानंतर आता यावर्षी वैयक्तिक पीक विमा आपाप शेतकऱ्यांना भेटणार नाही. तो जो पीक विमा भेटणार आहे यावर्षी तो मंडळावाईज, महसूल विभागावाईज किंवा जिल्ह्यावाईज ज्या ज्या भागात पिकांचं नुकसान झाले, सरासरी उत्पन्न किती कमी झाले याच्या आधारे व पीक कापणी प्रयोगानंतर जे आपलं सरासरी उत्पन्न आहे ते पाहूनच आपल्याला सरसकट मंडळावाईज विमा भेटणार आहे. त्यामुळे वैयक्तिक जो आपला दरवर्षी विमा भेटत होता तो आता ज्या पहिले ट्रिगर बंद केल्यामुळे तो विमा भेटणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं जरी नुकसान झालेलं असेल तरी आता क्लेम करायची गरज नाही. फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होत असेल किंवा ढगफुटी होत असेल तर त्या त्यावेळेस सध्या आता होत असेल तर आपले तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील किंवा जे मंडळ अधिकारी असतील यांच्याशी संपर्क साधून आपल्या पिकाचे पंचनामे तत्काळ करायला व प्रशासनाला पाठवायचे आहेत याबाबत त्यांना त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. व आपले पंचनामे हे तहसील विभागाकडे गेले आहेत का किंवा प्रशासनाकडे गेले आहेत का याची पण काळजी घेणं गरजेचं आहे. कारण हे जे आता अतिवृष्टीमुळे नुकसान होणार आहे या नुकसानीमुळेच आपलं उंबरठा सरासरी जे उत्पन्न आहे त्यात मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. याच उंबरठा उत्पन्नाच्या आधारेच आपल्याला यावर्षीचा पीक विमा आहे तो भेटणार आहे. त्यामुळे आणि जो सरसकट आपल्याला विमा भेटणार मंडळ वाईज तो आपल्या क्षेत्रानुसार आपण किती विमा भरलाय त्या पिकासाठी, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, कापूस असेल किंवा इतर जे पिक असतील, फळबाग असतील यांच्यासाठी जो आपण क्षेत्रानुसार विमा भरलेला आहे त्यानुसारच आपल्याला जे आपलं सरासरी उत्पन्न उंबरठा उत्पन्न कमी झाले त्याच्या आधारे तो पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे आता सध्या वैयक्तिक पीक विमा क्लेम जो आहे तो शेतकऱ्यांनी करायची गरज नाही आहे.
फक्त आणि फक्त एकच काम करायचे, आपले जे कृषी अधिकारी आहेत किंवा कृषी जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या नुकसानीचे पंचनामे, आपले जिओ टॅगिंग कॅमेरा आहेत त्याद्वारे ते फोटो काढून आपल्याकडे ठेवायचे आहेत. कारण भविष्यामध्ये जेव्हा पीक कापणीचे प्रयोग चालू होतील त्यावेळेस ते फोटो असतील किंवा जे पंचनामे असतील ते गृहीत धरून आपली मोठ्या प्रमाणात नुकसान झाले हे गृहीत धरलं जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे व आपल्या नुकसानीचे पंचनाम्याची प्रती आपल्याकडे ठेवणे गरजेचं आहे. आशा करूयात आपल्याला ही माहिती उपयोगी पडेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.